नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत आहे तुमचं. आता उन्हाळा चालू झालेला आहे ना कडक, तर आता मी उन्हाळ्याचे पदार्थ चालू करणार. आता मी गव्हाच्या कुरड्या करणार आहे. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य ते कसे करायचे ते बघूया. हे बघा, मी गहू घेतलेले ते, ही दोन किलो गहू गहू आहे ते बघा. हे बघा, आता मी काय करणार आहे, ही स्वच्छ दोन पाण्याने अगोदर धुवून घेणार आहे. हे बघा, असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. पूर्ण असं घासून मी धुतलेलं आहे. ह्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे. हे असं घाण निवाळ पाणी येते, पिवळं पिवसर. अजून एकदा पाण्याने धुते. पूर्ण असं खाली हात घालून असं एकदम असं एक जीव करून असं धुवून घ्यायचंय. आता हे पाणी ओतून काढणार आहे, हळूहळू ओतून काढायचंय, नाही एकदम असं गहू येते. हे बारीक गहू चालले ते थोडस किडकं गहू आहे वाटतं. असं पूर्ण असं हातात धरायचंय, म्हणजे खाली नाही जाणार ना गहू, गहू जरी ह्याच्यात आलं तर. आता ह्याच्यात मी पाणी भरून ठेवणार आहे. गहू बुडेल एवढं पाणी ठेवायचंय. मी स्वच्छ अगोदर धुवून घेतलेलं आहे गहू. हे बघा, हे आता एवढं भिजले एवढं गहू मी पाणी ह्याच्यात भरलेलं आहे. आता मी ही टोपण झाकून ठेवणार आहे. तर रोज पाणी बदलायचं आहे, रोजची रोज चार दिवस, चार दिवस हे भिजत ठेवायचं आहे आणि चार दिवस ह्याचं पाणी रोज सकाळी बदलायचं आहे. हे बघा, आता ही मी झाकून झाकण लावून असं ठेवणार आहे आणि रोज पाणी बदलायचं आहे. तर आता चार दिवसांनीच तुम्हाला दाखवते गहू कसे झाले ते. हे बघा, गहू असा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने एकदम. हे बघा, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता ही मी मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून बारीक करणार आहे. हे बघा, मी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं गहू टाकणार आहे. हे बघा, असं असं थोडं थोडं गहू टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं, पाणी टाकूनच बारीक करायचं आहे.
बघा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचंय. आता मी एका पातेलं घेतलेलं आहे आणि एक गाळणी घेतलेली आहे मोठी, पुरण चाळायची. अगोदर हे ना असं चिकवतून हे करून घ्यायचंय पूर्ण, असा करून घ्यायचंय. आता थोडंसं पाणी वतणार आहे याच्यावरती. बोलवा. हे बघा आता हे असं सर्व असं हे करून घ्यायचंय पिळून, या पाटीमध्ये टाकायचं इकडं. मी एक पाटी घेतलेली आहे हा चोथा ठेवण्यासाठी. नंतर ना अजून ह्या चोथ्यामध्ये पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचंय. चोथा एकीकड आणि चिक एकीकड होतोय. चिक काढलेलं आहे. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवणार आहे. आता हे डब्बा घेतलेला आहे मी, ही सुजीच्या चाळणीनं चाळून घेणार आहे. सुजीच्या चाळणीनं गाळून घेणार आहे. बघा हे बघा असं चिक असं शोधून घ्यायचंय, दोन तीन वेळा शोधून घ्यायचंय. मी मोठ्या चाळणीनं अगोदर शोधून घेतला होता, आता ही सुजीच्या चाळणीनं शोधून घेते. हे मगाशी मी चोथा काढला होता ना, त्यात पाणी ओतलेलं आहे थोडस, आणि असं पूर्ण असं किवचून घ्यायचंय, असं दाबून घ्यायचंय पूर्ण, म्हणजे यातला चिक नाही बाहेर येतोय, राहिलेला चिक असेल ते. हे बघा असं दोन्ही हातानं असं, हे बघा चिक, आणि असं नंतर ना असं दाबून घ्यायचंय असं पूर्ण. हे बघा मोकळं मोकळं होते. आता हे बाजूला करायचं आहे चोथा. हे बघा मी सर्व चोथा असा बाजूला केलेला आहे. आता ही चीक राहिलेला आहे खाली, मी आता गाळणीने हे गाळून घेणार आहे. सर्व चोथा एका बाजूला केलेला आहे यातला. अगोदर काढलेला चीक आहे, मी एका पाटीत ओतून घेतलेला आहे आणि हे नंतर ना पाणी ओतून चीक काढलेला आहे. तर आता मी एक डब्बा घेतलेला आहे बघा, हे बघा. आता या डब्याला मी कापड असं गुंडाळणार आहे. कापडाने असं चीक गाळून घ्यायचंय, सुती कपडा घ्यायचाय. हे बघा आता ही गाळून घेणार आहे मी चीक. थोडं थोडं करून असं चीक हे करायचंय. हे बघा बघा ही वरती असा चोथा राहतोय थोडा थोडा. आता ही चोथा मी काढून एका बाजूला घेते. हे बघा चोथा राहिलेला आहे वरती, एवढा चोथा निघालेला आहे. हे बघा आता हे दुसरं पण पाणी मी हळूहळू ओतायचंय. हे बघा अशा प्रकारे सर्व चीक मी गाळून घेतलेला आहे ते कपड्याने. आता ही मी रात्रभर झाकून ठेवणार आहे, याला हलवणार नाही. भेटूया मग उद्या सकाळी. बघा मी रात्रभर भिजत ठेवला होता चीक. आता मी याच्यावरचं टोपण उघडणार आहे. हे बघा वरती पाणी आलेलं आहे. आता हे पाणी ओतून काढणार आहे मी वरच वरच, तुम्ही बघू शकता. असं पाणी ओतून काढायचंय आणि चीक यायला लागला ना तर थांबवायचंय. हे असं पाणी ओतून काढायचं, हळूहळू काढायचं, चीक जाईल ते सोबत, हे लक्षात घ्यायचंय. हे बघा असं काढायचंय.
हे बघा आता हे चीक आपण मोजून घेऊया किती झालाय बघायचं. एका भांड्याने मी मोजून घेते अगोदर. घेतलेला आहे मी. आता या डब्यात मी चीक ओतणार आहे, बघणार आहे किती झालाय. हे बघा हे असं तळाला चिटकून बसतो असं घट्ट एकदम. हे बघा हे असं घट्ट असं एक कप चमच्याने असं काढायचं. हे बघा असं घट्ट बसतोय. एवढा डबाभर चीक निघालेला आहे. आता हे एवढा डबाभर पाणी ठेवायचं आहे. एक डबा चीक निघालाय ना, एक डबाच पाणी ठेवायचं आहे. आता हे नच मोजून मी पाणी घेणार आहे. एक डबा, एक डबा चीक होता, एक डबा ही पाणी घेतलेला आहे. पाणी गरम करायला ठेवणार आहे मोठ्या पातेल्यात. एक एक डबा चीक आहे, एक डबाच पाणी घेतलेला आहे. जेवढा चीक तेवढंच पाणी.
हे बघा ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं टाकायचं आहे, जास्त नाही ना तर जास्त मीठ होईल. आता हे सर्व असं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे मीठ. आणि पाणी गरम होऊ द्यायचं आहे. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा आता हे पाणी गरम झालेलं आहे. आता हे असं हा ढवळायचा आहे आणि थोडं थोडं एक जणांनी असं ते चीक वतायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, थांबायचं नाही.
हे बघा, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय आणि हलवतच राहायचंय असं, नाहीतर काय होतंय गाठी होतेत ना, त्याच्यामुळे मी असं पूर्ण हलवत राहिली आहे. हे बघा तुमच्या हे बघा तुमच्याकडे रवी किंवा मोठा डाव असेल तर त्यानं तुम्ही हलवू शकता, माझ्याकडे काहीच नाहीये. मी आता थोड्या वेळाने असं बेलण्यानं पूर्ण हलवून घेणार आहे. हे बघा असं मला असं वाटतं की याच्यात थोडंसं पाणी कमी पडते. मी आता गरम पाणी करून याच्यात ओतणार आहे थोडंसं, जसं लागेल तसं गरम पाणी करून ओतायचं. मी थोडंसं गरम पाणी केलेलं आहे बाजूला थोडंसं, हे बघा थोडंसं ओतलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे. दोन्ही हाताने पातेले एक जणांनी धरायचं आहे आणि एक जणांनी असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं अजून पण थोडंसं पाणी कमीच वाटतंय मला. मी अजून थोडंसं पाणी ह्याच्यात ओतणार आहे गरम करून. हे बघा आता पूर्ण असं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यावरती मी वाफ देण्यासाठी मी पाटी झाकलेली आहे. आता हे बघा आता पाटी काढणार आहे. हे बघा एक वाफ दिलेले आहे, पूर्ण अजून मिक्स करून घेणार आहे. आता चिक शिजलाय का नाही तुम्हाला कसं बघायचं सांगते. हे बघा थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि असं गोळी तयार करायची. हे बघा हे अजिबात चिटकत नाही, बिलकुल बी चिटकत नाही, म्हणजे हे आपला चिक तयार आहे. हे बघा ही मी इथं का नाही साचा घेतलेला आहे, शेवगा घेतलेला आहे इथं. ह्याला बिलकुल बी तेल वगैरे काही लावलेलं नाही. आता ही भिंगरी मी याच्यामध्ये ठेवून असं पॅक करून घेणार आहे. तेल अजिबात लावलेलं नाही मी. तेल लावलं का कसं वास येतो ना कुरवड्याचा, वर्षभर ठेवायचे असते ते. पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आहे अगोदर, चांगलं फिट्ट. हे गरम आहे तोपर्यंतच पिठ हे कुरड्या घालून घ्यायचे ते, आणि गरम आहे तोपर्यंतच चांगले येते ते. हे बघा गरमच आहे, मी गॅसवरच ठेवलेलं आहे, गॅस कमीच झिरो याच्यावर ठेवलेला आहे. आणि ह्याच्यावर आता मी पाटी झाकून ठेवणार आहे, म्हणजे गरम राहणार राहील म्हणून. हे बघा गरम आहे तोपर्यंतच अशा घालायचे त्या. हे बघा थंड झाल्या ना अजिबात बिलकुल येत नाही त्या, त्यामुळं गरम आहे तोपर्यंतच मी हे घालून घेणार आहे ते सर्व. हे बघा किती छान घातलेले आहे त्या, रंगी बेरंगी. ही मस्त अशा कुरड्या तयार आहेत. आता ही दोन दिवस कडकडीत मी उन्हात वाळवून घेणार आहे. ते अशाच उन्हात मी वाळत ठेवलेल्या आहेत त्या.
तेल गरम झाले का बघते. हा झाले. मी एक कुरडी टाकून तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, पांढरी शुभ्र अशी कढईभर फुलते बघा. हे बघा, पांढरी शुभ्र झालेले. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. कलरचे टाकलेले. हे बघा, आता पिवळ्या कलरचे एक भाजून दाखवते तुम्हाला तळून. हे बघा, तळून झालेले ते एकदम खुसखुशीत झालेले त्या. तुम्हाला एक बघा हे करून दाखवते बघा. हे बघा, खुसखुशीत एकदम हलक्या फुलक्या. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.